टाळ्यांच्या गजरात रमेश भाऊंचं स्वागत आपण करूया. रमेश भाऊंचं सामाजिक काम खूप मोठं आहे, तेव्हा टाळ्या खूप जोरदार झाल्या पाहिजे. मंचर नगर पंचायतचे मुख्य अधिकारी माननीय गोविंद जाधव साहेब यांचा सत्कार या ठिकाणी करतोय. हा सत्कार करण्यासाठी म्हणतात की जगात जर्मनी आणि भारतात परभणी असा अभ्यास पाहत आहेत. यापूर्वी कर्जतमध्ये कार्यरत असताना कर्जत शहरात दररोज तो उपक्रम सत्कार होते. आणि तिसरा पुरस्कार अर्थात मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका रत्नाताई विकास गाडे, तरुण वयातच सामाजिक कामांची आवड असलेल्या रत्नाताई गाडे या घोडेगाव व परिसरातील नावाजलेले व्यक्तिमत्व आपले कुटुंब सांभाळून राजकीय व सामाजिक क्षेत्रात मोठे काम करत असून सध्या त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका म्हणून कार्यरत न्याय मिळवून देण्यासाठी त्या नेहमीच प्रयत्नशील असतात. अनुसार उन्नती केंद्राच्या संस्थापक अध्यक्षा किरणताई वनसे पाटील यांच्या विश्वासू सहकारी म्हणून रत्नाताई, ज्या कारखान्यानं नेहमीच ऊस उत्पादक आणि शेतकऱ्यांच्या आणि सभासदांच्या हिताची जपणूक केली, ज्या कारखान्याला देश पातळीवरच्या आतापर्यंत एकूण 13, राज्य स्तरावरचे 14 आणि इतर 2 असे तब्बल 27 पुरस्कार प्राप्त होत आहेत. असा भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा आपण सन्मान या ठिकाणी करतोय. देश पातळीवरील 13, राज्य पातळीवरील मालक सौंदर्य शेठ आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यावं किंवा प्रतिनिधी श्री बाबाजी वरपे.
निलेश पडवळ यांचा सन्मान होतोय. निलेश पडवळ राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा असे जवळपास 1500 पेक्षा जास्त निवेदन त्यांनी केले आहे. अनेक टीव्ही कलाकारांसोबत त्यांनी सूत्रसंचालन केले आहे. निवेदनाच्या माध्यमातून त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. असे श्री निलेश पडवळ यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते संपन्न होतो. धन्यवाद.
गोष्टींची एवढी चांगली माहिती असणारे सुद्धा लोक आमच्याबरोबर आहेत. पण आता तुमची आणि नानांची जी खंत आहे ती खंत आता कशी आहे माहिती आहे का, की साहेबांना जाता जाता एक कुत्र्याचं पिल्लू सापडलं. साहेबांना वाटलं की जर्मन शेफर्ड आहे, इमानदार असेल, त्यांनी घेतलं आणि पण ते दांडगा निघाला. त्याची दांडग्याची पद्धत असते घात करायची, तो घात करतोय तर दुःखाचं ते तुमच्यापासून पुन्हा जास्त जमणार नाही. पण मला तेवढं पण एक सांगायचं आहे की आपण हे जे काही पत्रकार आहात, हे जेवढे पत्रकार आपल्याकडे दिवस रात्र उन्हातान्हात फिरत असतात, कोरेकोपऱ्यात जात असतात, प्रत्येक माहिती गोळा करत असतात. ह्या माहिती गोळा करताना त्यांना लागणारं डिझेल, पेट्रोल, त्यांच्या घराचे सर्व त्यांना चालवायचं असतं. त्यामुळे त्यांना सुद्धा आपण आपल्या परीने जेवढी होईल ही आपण मदत केली पाहिजे. आणि त्यांचा जाहिरात हाच त्यांचा कमाईचा साधन आहे. तर त्या जाहिरातीसाठी जर त्यांनी आम्हाला थोडा त्रास दिला तर तो त्रास आपण सुद्धा मोठ्या मनाने सहन केला पाहिजे, कारण की त्यांचाही सुद्धा आज घर हे त्याच्यावरच चालणार आहे. पत्रकारिता करताना सर्व चालतं. पत्रकारिता म्हणजे काय की आपल्या लोकशाहीचे चार स्तंभ, त्यातला एक स्तंभ. जसे चार चाकीतली एक गाडीचे चाक पंक्चर झालं तर तुमची गाडी एक 2 लाखाची असेल किंवा 2 कोटीची, ती चालू शकत नाही. तसंच हा पत्रकारिता जो आपला स्तंभ आहे, हा जर पत्रकारिता स्तंभ हा चांगल्या प्रकारे राहिला, आपण त्यांना प्रत्येक प्रकारची मदत करत गेलो तरच ही आपली जी गाडी आहे ही सरळ आणि रुळावरती चालणार आहे. आपल्या आंबेगाव तालुक्यातल्या पत्रकारांमध्ये DK वाशी साहेब आहेत, त्यांचे बंधू आहेत, तोडकर साहेब आहेत, हे आपले बंधू आहेत, नेटके आहेत, आपले जेवढे न्यूजवाले आहेत, आपले ऑनलाईन मीडियावाले आहेत, न्यूजपेपरवाले आहेत, या सर्वांबरोबर मी विधानसभेच्या इनिशिएटिव्ह भेटलो, पण मला असा कोणी भेटलं नाही की ज्याने मला कुठल्या प्रकारचा आर्थिक किंवा असा कुठली मागणी केली. यांच्याकडची खरं जी सामाजिक बांधिलकी आहे की बाबा जो माणूस करतो तो त्याला वाव देतात आणि त्याचं प्रत्येकपणे चांगलं दाखवायला जातात. हा आपल्याकडून होत राहतं कधी कधी, कधी कधी जोशाच्या भावनेमध्ये आपण जोशमध्ये येतो आणि एखादी गोष्ट डायरेक्ट दाखवतो. तसं नानांनी सांगितल्याप्रमाणे आपण त्या भूमिकेची खरंच आपण ज्या बातमीची पडताळणी केल्यानंतर ती बातमी छापली पाहिजे आणि प्रसिद्ध केली पाहिजे, जेणेकरून तुमचाही त्रास होणार नाही आणि ज्या पुढच्या माणसाला एक सहकारी संस्था उभा करताना दादांनी जो कारखाना उभा केला तो नंतर साहेबांनी चालवला आणि हा कारखाना आज ह्या ठिकाणी पोहोचण्यासाठी जवळजवळ 25 वर्ष गेली. ह्या अशा मोठ्या ज्या संस्था आहेत, कात्रज डेअरीसारख्या संस्था आहेत, ह्या आपल्या पूर्वजांनी उभ्या केलेल्या संस्था आहेत. या संस्थेच्या बातम्या देताना आपण सुद्धा एक तारतम्य बाळगलं पाहिजे की ह्या संस्था याच्यावरती हजारो कुटुंब ही चालली आहेत, हजारो लाखो शेतकरी पोट भरत आहेत. तर अशा कुठल्याही बातमीमुळे त्या आपल्या शेतकऱ्यांवरती, त्या आपल्याच भाऊबंधांवरती कधी अन्याय होणार नाही, त्यांना कुठला त्रास होणार नाही, याची जाणीव घेऊन आपण बातमी केली पाहिजे. आणि जर सत्य असेल तर हे दाखवलं पाहिजे, मग ते आमदाराचा असो किंवा एखाद्या गरिबाचा असो, सत्य हे लपलं नाही पाहिजे आणि तुम्ही कधीही लपवत नाही. त्याच्यामुळे तुम्हा सर्वांना मला खूप अभिमान आहे. तुमची ही पत्रकारिता, ही शोध पत्रकारिता ही अशीच अखंड चालू राहील आणि तुमच्या पाठीमागे आम्हाला जेवढं काही सहकार्य करता येईल हे सुद्धा आम्ही असंच करत राहू अशी माझी भूमिका मांडतो. आणि जे काही तुम्ही आम्हाला ह्या सर्व गाडीताई असतील, आपले अधिकारी साहेब असतील, तुम्ही आम्हाला इथे बोलवलं आणि आमच्या कार्याचा जो काही सन्मान केला त्यामुळे आम्हाला देखील भविष्यात अशाच प्रकारची चांगली कामे करण्यासाठी एक चांगली उमेद मिळेल असे मी मानतो. आणि आमच्या सर्वांच्या वतीने या सर्व पत्रकारांचा, साहेब सर्व पत्रकारांची काही कार्यकारिणी समिती आहे, या सर्व कार्यकारिणी समितीचा मी आभार मानतो. धन्यवाद.
संपादक गेली अनेक वर्ष पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाला वेगळी दिशा देणारे आदरणीय सम्राट फडणीस यांना विनंती, आपण या ठिकाणी संबोधित करूया. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सम्राट फडणीस.
नमस्कार. मी सगळ्यात आधी खुलासा करतो, मार्गदर्शक हा खूप मोठा शब्द आहे. माझ्यापेक्षा जास्त काळ सकाळमध्ये DK काम करतात, त्यामुळे मार्गदर्शन घ्यायचं तर त्यांच्याकडनं आहे, पण मी घेतलं सगळ्यात आधी मी आंबेगाव तालुका पत्रकार संघाचं यातलं काम करणाऱ्या प्रत्येक पत्रकाराचा मनापासून आभार मानतो, कारण देशमुख सरांच्याशी पण आता बोलत होतो मी आणि आधी निलेश होते आलेले, उमेश कुमावत होते. खूप कमी ठिकाणी तालुका स्तरावर पत्रकारांसाठी वर्कशॉप अरेंज केले जातात आणि त्यातला एक पुण्यातला आंबेगाव तालुका पत्रकार संघ आहे. तर तुमच्या प्रत्येकाचं अभिनंदन आणि मनापासून धन्यवाद अशासाठी की आपल्या क्षेत्राबद्दल इथे खूप जण बोलले, प्रत्येक जणांनी काही एक सूचना केल्या. आपल्याला मुळात आपलं क्षेत्र किती माहिती आहे हा महत्वाचा भाग आहे आणि तो समजून घेण्यासाठी म्हणून आपण एकत्र येणं, एकत्र बोलणं खूप आवश्यक असतं आणि ते या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत आहे. मी थोडंफार उदाहरणं काही देत जातो आणि मग आपण 15 मिनिटांमध्ये जेवढं विषयाला स्पर्श करता येईल तेवढं करतो. आता भाषणं ऐकत असताना दुपारपासून मी वळसे साहेबांच्या थोडं आधी भाषणाच्या आधी आलो. खूप सारे लोक आपल्याला प्रचंड प्रमाणात गोष्टी सांगत असतात. तर म्हणजे आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर आता आपण हॉलमध्ये बसलो आहे आणि स्टेजवर काय नेते आहेत, उद्योजक आहेत आणि एक जण म्हटले की नाही बाहेर पाऊस पडतोय, एक जण म्हटले की बाहेर थंडी आहे, एक जण म्हटले गारा पडतोय. तर पत्रकाराचं काम काय? पत्रकाराचं काम तिघांचे कोट देणं, तिघांच्या बाजू देणं हे आहे का हा दरवाजा उघडून बाहेर जाऊन बघणं आहे? मला असं वाटतं आपलं काम दरवाजा उघडून बाहेर जाऊन बघणं आणि वास्तव दाखवणं आहे, ना की प्रत्येकाची याची बाजू त्याची बाजू. अशा गतीनं आपण खून केलेल्या प्रत्येकाची बाजू द्यायला लागू आणि आपण कोर्ट म्हणून बसू. आपलं काम कोर्टाचं नाही आहे. घटनेमध्ये असा ते आपल्याला एक उल्लेख केला जातो, पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. अगदी आत्ता देशमुख सर आणि आम्ही स्टेजवरनं खरं तर मोबाईल बघू नये, पण तरी आम्ही बघत असताना एका खूप चांगल्या अधिकाऱ्यानं पोस्ट लिहिली होती की लोकशाहीचा चौथा स्तंभ कसा आता धोक्यात आहे आणि अडचणीत आहे. ते मला म्हणजे माझी प्रत्येकाला विनंती आहे, जो पत्रकारिता ज्याला करायची आहे त्यांना ते खांब बिंब स्वतःला म्हणून घेऊ नका. ते स्तंभ म्हणजे खांब असतो म्हणजे, आणि तुम्हाला जर कोण म्हटलं की तुम्ही खांबासारखे आहात तर ते काही चांगलं काम नाही आहे. हलणं, आपण हलतं राहिलं पाहिजे, आपण सतत बदल स्वीकारला पाहिजे, नवीन ठिकाणी गेलं पाहिजे. आणि त्याच्याऐवजी जर तुम्हाला प्रत्येक जण येऊन प्रचंड कौतुक करून तुम्ही खांब आहात असं सांगत असेल तर ती आपली फसवणूक आहे, ती फसवणूक करून घेता कामा नये असं मला वाटतं. घटनेमध्ये कुठं म्हटलेलं आहे की पत्रकारिता चौथा स्तंभ आहे? कुठेही म्हटलेलं नाही आहे. ज्यांनी कोणी घटना कधी म्हणजे घटनेबद्दल बोलतात आपल्याकडे प्रचंड, कोणी उघडून बघत नाही.
त्याच्यामध्ये फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन इतका शब्द आहे आणि तो व्यक्त करण्यासाठी माध्यम एवढा भाग आहे. त्यात असं म्हटलेलं नाही की पत्रकार आला की त्याला चौथा स्तंभ म्हणा, 3 स्तंभ आहेत आणि हा चौथा, असं काही नाही आहे. त्यामुळे आपला रोल मुळात समजून घ्यायला पाहिजे. आपला रोल हा मध्यस्थाचा अजिबात नाही. आपण दलाल नाही आहोत, आपण कुणाच्या इकडची दलाली तिकडची दलाली असं नाही आहोत. पत्रकारिता हा समाजामध्ये जे दिसतं आहे ते दाखवून देण्यासाठी आहे. अनेकदा असं असतं की जे दिसतं, आता आत्ताच्या काळामध्ये आपण गेल्या 15-18 वर्षांमध्ये तंत्रज्ञानाच्या बळावर पुढे आल्यानंतर असं लक्षात येतं की जे दिसतंय ते पण खरं नाही, जे दिसतं आहे, दाखवलं जात आहे ते पण आभासी आहे. अशा वेळी आपला पत्रकार म्हणून सगळ्यात महत्त्वाचा रोल येतो की त्याच्या तळापर्यंत जाणं हे खरं काय आहे. फक्त बाहेर कोणीतरी सांगितले ऊन पडले, कोणीतरी सांगितले पाऊस पडलाय म्हणून त्यांनी दिली माहिती म्हणून छापली किंवा टीव्हीवर दाखवली किंवा माझ्या युट्यूब चॅनलवर दाखवली, फेसबुकवर लिहिली, माझ्या वेबसाईटवर लिहिली, असा ही पत्रकारिता नव्हे. ही खरं तर PR गिरी आहे. काय त्याला दुसरा शब्द मला, जनसंपर्क अधिकारी जो सरकारचं काम करतो तो त्याचं काम करतो. कितीही वाईट बोलू दे मंत्री, अतिशय छान प्रेस नोट लिहून देतो. जे आकडे मंत्र्यांनी कधी भाषणामध्ये म्हटलेले सुद्धा नसतात ते आकडे तो जनसंपर्क अधिकारी अतिशय प्रामाणिकपणे कष्टानं मिळवून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. ते आपलं काम नव्हे. जे दिसतं आहे त्याच्या मागं जाणं, त्याचे परिणाम काय होतात बघणं आणि ते आपल्या समाजासमोर मांडणं हे आपलं मूळ काम आहे. आणि मला असं वाटतं की ज्यावेळी आपल्याला लोकशाहीचा चौथा स्तंभ प्रचंड प्रमाणात माध्यमांबद्दल बोललं जातं त्यावेळी हे ठासून सांगण्याची वेळ आली की तुम्ही हे जे सांगायचं धाडस करता ते धाडस सुद्धा आम्ही आज इथं उभं आहोत म्हणून आहे. जर पत्रकार उभे राहिले नसते तर मला नाही वाटत गेल्या 12-13 वर्षामध्ये ज्या गतीनं आपण बदलत आलोय, कुठलाही मीडिया नको, फक्त दूरदर्शन सुरू ठेवू एवढ्यापर्यंत आपण आलो असतो, तिथपर्यंत आलेलो नाही. कारण अजूनही खूप मोठा वर्ग असा आहे की जो नाही, आम्हाला पत्रकारिता करायची, आम्हाला तुमची राजकीय बाजू ही स्वतंत्र ठेवा, आम्हाला आमच्या पद्धतीनं आमच्या भूमिका मांडायच्या त्या मांडत राहू. त्यामध्ये चुका असतील तर आम्हाला लोक दाखवून देतात की या चुका आहेत, त्या चुका ऍक्सेप्ट करू, बदलू आणि मग आपण पुढे जाऊ. हे पुढे जाताना ज्या सुरुवातीला मी अगदी विषय म्हटलं की आपल्याला आपल्या समोरच्या आव्हानं नेमकी माहिती आहेत का. सकाळपासून आलेले माझे सहकारी वक्ते खूप बोलले पण असतील या विषयावर, पण मी काही गोष्टींना स्पर्श करतो, कारण ज्यावेळी इंटरनेट किंवा डिजिटल असा शब्द नव्हता, इंटरनेट असा शब्द होता, तेव्हा मी 2000-2002च्या सुमारास या पत्रकारितेला सुरुवात केलेली होती. त्याच्या आधी प्रिंट मीडियामध्ये, वर्तमानपत्रामध्ये काम करताना जे अनुभव आले नव्हते ते पहिल्यांदा इंटरनेटवर काम करताना यायला लागले. आणि त्यावेळेस असं जाणवायचं की पुढच्या 10-15 वर्षात आपण जो काही व्यवसाय आता करतो तो तसा कधीच राहणार नाही, तो बदललेला असेल. आणि मग आम्ही खूप साऱ्या लोकांपर्यंत सकाळ, लोकमत, टाइम्स ग्रुप या लोकांच्या मार्फत पोहोचायला सुरुवात केली की अरे खूप मोठ्या प्रमाणावर पत्रकारितेत बदल होतोय आणि आपण ते बदल स्वीकारायला पाहिजेत, लोकांपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायला पाहिजे. हे करत गेल्यानंतर लक्षात आलं की 2010-12 पर्यंत याला फारसा प्रतिसाद नसायचा. खूप साऱ्या वर्तमानपत्रांमध्ये आजही असं आहे की माझी बातमी पहिल्यांदा पेपरला येऊ दे, मग इंटरनेटवर आली. तुझा पेपर 10,000 लोकांपर्यंत जाणार आहे, पण इंटरनेटवर आलेली बातमी 10 लाख लोकांपर्यंत जाणार आहे. ही जाणीव आपल्या पत्रकारितेमध्ये खूप कमी आणि खूप उशीर आली. मुळात ती कमी आली आणि मग उशीर आली. त्याचा परिणाम काय झाला तर ज्या संस्थात्मक म्हणजे सामना वर्तमानपत्र असेल, लोकसत्ता असेल, ह्या स्वरूपाच्या ज्यांना एक इतिहास आहे, ज्यांची फिजिकल स्ट्रक्चर आहे, ज्यांची कार्यालय आहेत, जिथं काम करणाऱ्या माणसांचं एक स्ट्रक्चर तयार आहे. आता इथं डमडेरे जे होते त्यांनी कात्रज दूध संघाचा उल्लेख केला, ते स्ट्रक्चर आहे. गावातली एखादी खाजगी दूध वितरण आणि कात्रज डेअरी यामध्ये जो फरक असतो तसा फरक एखाद्या वर्तमानपत्र किंवा एखादं टेलिव्हिजन चॅनल, एखादी खूप मोठी वेबसाईट आणि मी गाव पातळीवर सुरू केलेलं पोर्टल, युट्यूब चॅनल यामध्ये असतो. 2012 पर्यंत जिथं जिथं बदल होत गेले, जे बदल ज्यांनी स्वीकारले त्या संस्था, ते पत्रकार खूप पुढच्या 10 वर्षांमध्ये पुढे गेलेले तुम्हाला दिसतील. आणि जिथं बदल स्वीकारण्याची गती कमी होती त्यांची जागा नव्या 2015-16 नंतर जे YouTube channel, Facebook, Twitter, Instagram यांचं जे एकदम आक्रमण आपल्यापर्यंत झालं, खरं तर आक्रमण हा शब्द चुकीचा आहे, ही लाट येऊन आपल्या अंगावर आदळली, त्या लाटेमध्ये ते दबले गेले. मग तो पत्रकारितेतला एक वर्ग आहे की जो माझ्या म्हणजे डीकेंसारखे खूप अतिशय कमी अपवाद आहेत की जे या कदाचित या 3-4 तालुक्यांमध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक असे अपवाद आहेत. पण देशमुख साहेब सांगू शकतील, महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये खूप चांगले पत्रकार निव्वळ तंत्रज्ञानाचे बदल स्वीकारू न शकल्यामुळे बाहेर फेकले गेले. हे जे फेकलं जाणं होतं, ही जागा यांचं फेकलं जाणं हे वाईट होते असं नाही, चांगले पत्रकार होते, समाजाच्या सगळ्या प्रश्नांची जाणीव असणारे होते, सगळ्यांपर्यंत पोहोचून काही एक स्वतःला करू स्वतःची मतं पुढे आणून पाहणारे होते. त्यांची जागा मग अशा चॅनलनी, अशा सोशल मीडियानी घेतली आणि बघता बघता माझा वाचक हा 10,000 15,000 तेवढाच राहिला आणि मी ज्यावेळी सोशल मीडियावरनं काम करायला लागलो त्यावेळी माझा वाचक लाखोंमध्ये जायला लागला. आता या दोन पत्रकारितेमध्ये फरक आहे, हा फरक नाही असं नाही आहे. हा गेले काही आठवडे महाराष्ट्रामध्ये एका युट्यूब चॅनलच्या संस्थापकाविरुद्ध झालेल्या केसवरनं आणि त्याच्या अटकेवरनं गाजतोय, तो विषय गाजतो. अशा वेळी एक मोठा प्रश्न असा येतोय की संस्थात्मक पत्रकारिता ज्यांच्या मागं संस्थात्मक काही पाठबळ आहे अशी पत्रकारिता आणि व्यक्तिगत पातळीवर मी जे चॅनलच्या माध्यमातून, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघू पाहतोय ती पत्रकारिता आहे का? तर हा अशा ट्रान्झिशनच्या बदलाच्या काळामध्ये आपण जात असताना हे प्रश्न जर आपण समजूनच घेतले नाहीत की मुळात आपला व्यवसाय हाच, या व्यवसायालाच प्रश्न उपस्थित केले जात आहेत, या व्यवसायाची गरज आहे का हे विचारलं जात आहे, या व्यवसायामधल्या विश्वासार्हतेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. त्यावेळी आपण बाहेर बघण्यापूर्वी आपण आपल्या पत्रकारितेच्या मुळाशी पण जाऊन बघायला पाहिजे. मूळ आपलं काम टू इन्फॉर्म, माहिती देणं, टू एज्युकेट आहे आणि त्याच्यानंतर टू एंटरटेन आहे. आता असं नाही की आपण एंटरटेन इतकं करायला लागलो की बातमी सांगताना त्या बातमीदाराचा वेशही बदलायला लागलो. वारीची बातमी सांगताना आपण वारकऱ्याच्या वेशातून बातमी सांगायला लागलो, आपण क्राईमची बातमी सांगताना समोरच्याला भीती घालण्याच्या टोनमध्ये बातमी सांगायला लागलो. जे लिहितायत त्यांनी सुद्धा लिहिण्याची भाषा म्हणजे ह्याच तालुक्यामधलं एक उदाहरण आहे, मी ते वेबसाईटचं नाव नाही सांगत, पण हेडिंग असं होतं की रातोरात रातोरात लखपती होता होता फसला असं. आता हे हेडिंग बघून कोणालाही वाटेल त्यानं क्लिक करायला पाहिजे. मी क्लिक केलं आणि खाली असं होतं की एटीएम या तालुक्यातल्या एका रोडवरचं एटीएम चोरायचा प्रयत्न फसला. आता जर मी वाचकाची अशी फसवणूक करायला लागलो तर तो वाचक माझ्यापासून 100% दूर जाणार. आणि जसं आता वळसे साहेबांनी म्हटलं की मग विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाणार की तुम्ही खरंच जी माहिती देताय ती माझ्या उपयोगाची आहे का. तर आपलं मूळ काम टू इन्फॉर्म आणि टू एज्युकेट आहे, टू एंटरटेन नाही झाले लोक तरी काही हरकत नाही. त्यासाठी टेलिव्हिजनची इतर चॅनल आहेत, त्यासाठी हास्य जत्रासारखा उपक्रम आहे, अजून बिग बॉस सारखा असेल. पत्रकाराचं काम हे मनोरंजन करणं नाही आहे. ज्या गोष्टी गंभीर आहेत आणि ज्या गोष्टी मनोरंजनाच्या आहेत त्या सुद्धा गंभीरपणानं समजावून सांगणं हा आहे. म्हणजे इंटरनेट आल्यानंतर OTTचा व्यवसाय वाढला, OTTचा व्यवसाय वाढल्यानंतर चित्रपटगृहांची संख्या कमी झाली आणि आता परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये एक पडदा चित्रपटगृह आता शिल्लक राहतील का नाही अशा अवस्थेला आले. मग ग्रामीण भागातल्या लोकांच्या एंटरटेनमेंटचं, मनोरंजनाचं साधन काय असावं? फक्त मोबाईल असावं की त्यांच्या गावामध्ये एखादा नाट्यगृह असावं? हे सिरियसली मांडणं हे पत्रकारांचं काम आहे. त्यासाठी स्टेजवर जाऊन ड्रामा तयार करणं हे आपलं काम नव्हतं. आपण ते करायला गेलो, लाखामध्ये एखादा यशस्वी पण झाला, तो नेताही बनला असेल, पण उरलेल्या 9,99,999 लोकांचं त्यातून नुकसान होत गेलं आणि ते नुकसान आपण पुढच्या काळामध्ये तरी किमान टाळलं पाहिजे असं मला वाटतंय.
काही वेळा ही भाषा चांगली वाटत नाही, पण माझं प्रामाणिक मत असं आहे की आता उल्लेख इथं 3-4 वक्त्यांनी केला जाहिरातीचा, की आपला समाज अतिशय ढोगी आहे. आपल्याला पेपर पाहिजे 2 रुपयामध्ये, टेलिव्हिजन चॅनल फुकट बघायला पाहिजे, यूट्यूब चॅनल सुद्धा फुकट असेल तर मी बघणार, आणि मग सबस्क्रिप्शन मागितलं तर नाही म्हणणार. मग ती भरपाई जाहिरातीतनं करण्याचा जगभरातला व्यवसाय तोच महाराष्ट्रात चालतो, तोच पुण्यात चालतो आणि तोच जगभरही चालतो. आपण आपल्या कंटेंटची, आशयाची व्हॅल्यू पण ठरवायला पाहिजे. जिथं तुम्हाला असं वाटतं की नाही हा प्रकार म्हणजे आंबेगाव तालुका पत्रकार संघ असेल, इथं देशमुख सर आहेत, जी गोष्ट फुकट मिळते ती तेवढी त्या दर्जाची नसते. म्हणजे आपण पुण्यामध्ये असं कायम असं म्हणतात काय फुकट ते पौष्टिक, असा प्रकार नाही आहे. प्रत्येक वेळी ते पौष्टिक असतं असं नाही. ज्यावेळी तुम्हाला माहिती फुकट मिळायला लागते, ज्यावेळी त्या माहितीसाठी 1 रुपया पण मोजावा लागत नाही, त्यावेळी ती माहिती भेसळ असणारी गृहीत धरायला पाहिजे. मग जर पत्रकार म्हणून मला चांगली माहिती द्यायची असेल तर माझ्याबरोबर 4 चांगले जाहिरातदार तरी हवेत किंवा माझ्याकडे 400 चांगले वाचक हवेत. आपण अशा काळातून जातोय जिथं आपल्या विश्वासार्हतेवर ज्यावेळी प्रश्नचिन्ह उभं केलं जातं त्याचवेळी आपल्याबरोबर असे वाचक सुद्धा येत आहेत की जे वाचक तुमच्या चांगल्या पत्रकारितेच्या मागं पैसे लावायला तयार असतात. ते पैसे लावणं म्हणजे जुगार खेळणं नव्हे, सबस्क्रिप्शन असा शब्द वापरला जातो. यूट्यूबचं चॅनलला सबस्क्राईब करून दर महिन्याला त्याला एक विशिष्ट रक्कम देऊन चॅनल बघणाऱ्यांची संख्या सुद्धा वाढत गेली. मी इथं फक्त मी ज्या वर्तमानपत्राचं रिप्रेझेंटेशन करतो त्याच्याबद्दल बोलू शकतो, पण मी खात्रीलायक सांगतो की 2024चा मार्च ते 2025चा मार्च या काळामध्ये माझे स्वतःचे वाचक 2,79,000 वाढले. याचा अर्थ अजिबात वाचकांची संख्या कमी होत नाहीये. वाचकांचा फॉर्म बदलतो. अनेकदा असं होतं की टीव्हीवरचा वाचक हा यूट्यूबकडे शिफ्ट होतो, यूट्यूबचा वाचक इंस्टाग्रामकडे शिफ्ट होऊ शकतो, तसंच वर्तमानपत्रांचा वाचक हा डिजिटलवर शिफ्ट होतो, डिजिटलचा वाचक हा डिजिटल ई पेपर सबस्क्रिप्शनकडे शिफ्ट होतो. या पद्धतीनं बदल आपल्या व्यवसायाच्या मुळाशी चाललेले आहेत आणि या बदलांचा सगळ्यात मोठा भागीदार खरं तर तुम्ही आहात. तो ग्रामीण बातमीदार शब्द मला आवडत नाही, कारण मी तालुका पातळीवर काम केलेलं होतं. गडहिंग्लजमध्ये मला 3.5-4 वर्ष गडहिंग्लज अपडाऊन करायचो, गडहिंग्लजमध्ये काम करावं लागायचं. असं कोण म्हटलं आपल्याला काय आवडत नाही ग्रामीण बातमीदार वगैरे, काही नाही. मला असं वाटतं पत्रकारितेची एकच जात आहे, पत्रकार. त्याच्या पलीकडं ग्रामीण वेगळा, शहरी वेगळा. तुमच्या गावाच्या दृष्टीनं तुम्ही संपादक, मालक, मुद्रक, प्रकाशक सगळे असतात. माझे MD Abhijit Pawar आहेत किंवा माझे CEO Uday Jadhav आहेत किंवा मी संपादक आहे, याच्याशी तुमच्या गावातल्या वाचकाशी काही देणं घेणं नसतं. त्या वाचकाच्या दृष्टीनं तुम्हीच प्रतिनिधी असता, तुम्हीच मालक असता, संपादक असता. फक्त ही जाणीव आपल्याला व्यवसाय म्हणून आहे का, तर मला असं वाटतं की ती जाणीव आपल्याला व्यवसाय म्हणून खूप कमी आहे आणि ती वाढवण्याचे मार्ग ह्या स्वरूपाच्या चर्चेमधून, या स्वरूपाच्या वर्कशॉपमधून व्हायला पाहिजे. आपल्या पत्रकारितेवर जर तंत्रज्ञानाचा वापर वाढत असेल तर आपण किती तंत्रज्ञानाच्या साठी काम करतो, आपण AI किती आपल्या रोजच्या कामामध्ये वापरतो, इथंपासून ते आपला अंक, आपला वेबसाईट, आपलं चॅनल, टेलिव्हिजन चॅनल असेल किंवा यूट्यूब चॅनल असेल, त्याला सबस्क्रिप्शन किती मिळवतो, सबस्क्राईब किती लोकांपर्यंत पोहोचवतो, ह्या गोष्टी पुढच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर काय महत्त्वाच्या ठरतील आणि त्यावर आपल्या व्यवसायाची दिशा ठरेल. गेल्या 250 वर्षांचा जर इतिहास बघितला तर तेवढा एक मुद्दा सांगतो आणि मी देशमुख सरांसाठी थांबतो. 250 वर्षांचा जर माध्यमांचा इतिहास बघितला तर जगात कधीही असं घडलेलं नाही की एका माध्यमानं दुसऱ्या माध्यमाला पूर्णपणानं संपवलं. उदाहरणार्थ पहिल्यांदा पेपर सुरू झाले, मग पेपर नंतर रेडिओ आला, त्यावेळी आपण असं म्हणत होतो की आता नाही, टेलिफोन आला की आता माहिती एकमेकांना टेलिफोनवर लोक सांगतील, त्यामुळं आता पेपरची गरज राहणार नाही. प्रत्यक्षात तसं काही घडलं नाही, पेपर सुरू राहिले, टेलिफोनही तिथंच राहिला. थोडे दिवसांनी रेडिओ आला, मग असं सुरू झालं की नाही आता रेडिओ आलेला आहे, आता पेपरची गरज नाही आहे, रेडिओमुळे आपल्याला बातम्या कळायला लागतील. असं काही घडलं नाही. 50-60 वर्ष रेडिओ आणि पेपर एकत्र संसार केला. त्याच्यानंतर टीव्ही आला. मग टीव्ही आल्यानंतर सुद्धा असं सुरू झालं की अरे आता टीव्हीवर बातमी दिसतेय, मग बघतील कशाला लोक. हे टीव्हीचा भाग तर आपण 80 सालामध्ये आपण आपल्यापैकी काही जणांनी अनुभवला पण असेल, पण प्रत्यक्षात तसं झालं नाही. टीव्हीच्या जागी कलर टेलिव्हिजन आला आणि मग ब्लॅक अँड व्हाईट पेपर कोण वाचतील ज्यावेळी टीव्ही आहे, तरी लोक पेपर वाचत राहिली, रेडिओ ऐकत राहिली, फोन करत राहिली, टीव्ही सुद्धा बघत राहिली. आता गेल्या 12-13 वर्षांमध्ये जे डिजिटलचा मोठ्या प्रमाणावर प्रसार झाला, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये माहिती मिळायला लागली, त्यावेळी सुद्धा ही चर्चा 250 वर्षानंतर परत सुरू झाली की आता पेपर बंद पडणार. गेल्या 10 वर्षाचा जर काळ बघितला तर गेल्या 10 वर्षांमध्ये पेपर सुरू राहिले, एकही रेडिओ चॅनल बंद नाही पडलं, उलट ते ट्रान्झिशन होत गेलं. रेडिओच्या आरजेला आत्ता पत्रकाराच्या एवढी किंवा कदाचित त्याच्यापेक्षा जास्त चांगली लोकप्रियता लाभली. व्यवसाय आपल्यापेक्षा जास्त चांगला कित्येक रेडिओ चॅनल्स करतात. टेलिव्हिजन चॅनलची संख्या कमी जास्त होत राहिली, पण 2000 साली आपल्याकडं 80-90 चॅनल होते आणि आज 800च्या आसपास चॅनल आहेत. याचा अर्थ ती कमी नाही झाली, ती वाढत राहिली आणि डिजिटल मीडिया सुद्धा वाढत राहिला. लोकांना माहितीची भूक असती आणि ती भूक जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं पूर्ण करू शकला तर वाचक किंवा प्रेक्षक तुमच्यापासून दूर जात नाही, राहत नाही तुमच्यापासून दूर. हा अनुभव प्रत्येकाला गेल्या 250 वर्षांमध्ये आलेला आहे आणि तो तुम्हाला वैयक्तिक जरी आला नसला तर तुमच्या व्यवसायाचा भाग म्हणून तुमच्यापर्यंत तो अनुभव पोहोचलेला असतो. त्यामुळे मला अशी खात्री आहे की पुढच्या काळामध्ये ज्यावेळी आपण अजून 5, 7, 10 वर्षानंतर या स्वरूपाच्या कार्यशाळेला आपण एकत्र बसलेलो असू, त्यावेळी आपल्याकडं फक्त पेपरच नसतील, आपल्याकडं सबस्क्रायबर असतील, टेलिव्हिजन चॅनल्सचे, यूट्यूब चॅनल्सचे असतील आणि आपण प्रत्येकजण चांगल्या प्रकारच्या वाचकाशी कनेक्टेड असतो. ह्या व्यवसायाचे वैशिष्ट्य राहिलेलं आहे आणि ते वैशिष्ट्य येत्या काळात सुद्धा कायम राहील असा मला ठाम विश्वास वाटतो. मी पुन्हा एकदा आंबेगाव तालुका पत्रकार संघाचे मनापासून आभार मानतो की मला होणार आहे, त्यामुळं काही शंका असतील तर आपण कार्यक्रमानंतर सुद्धा आवर्जून भेटू. आपण शांतपणाने सगळं ऐकल्याबद्दल मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
जातोय. मंडळींना मी नेहमी सांगत असतो की उभ्या जगात असं एकही गाव नाही ज्या गावात आपल्या छत्रपती शिवरायांचं नाव नाही आणि भारताच्या लोकसभा मतदार असं एकही लोकसभा मतदारसंघ आपला असा लोकसभा मतदारसंघात असं एकही गाव नाही ज्या गावात आपल्या दादांचा लोकसभेचा कुठलाही खऱ्या अर्थाने निधी पोहोचला नाही. असं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रथम लोकप्रिय कार्यसम्राट माजी खासदार तथा पुणे गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीदादा आढळराव पाटील, लांडेवाडी आंबेगाव येथील शिवाजीदादा आढळराव पाटील सर.
आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं प्रत्येक वर्षी संपन्न होत असलेल्या एक दिवसीय पत्रकारांच्या कार्यशाळेच्या निमित्तानं आपण बऱ्याचशा वेळा ह्याच ठिकाणी कार्यक्रम घेत असतो. आजच्या कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्राचे प्रमुख वक्ते, दैनिक सकाळचे संपादक सन्माननीय सम्राटजी फडणीस साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त सन्माननीय यशवंत देशमुख साहेब, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे chairman Balasaheb Mendhe, vice chairman Pradeep Walse Patil, त्याचप्रमाणे सुनीलजी लोणकर, रमेश.